दरवर्षी आता सातवं वर्ष झालेलं आहे. आपण अ, भीमगीतांचा कार्यक्रम इथे घेतो, भीमसैनिकांना एकत्रित करण्याचं काम आपण करत आहे. काय सांगाल, ही प्रेरणा कुठनं आपल्याला मिळाली?
मी शशिकांत मिश्रा. मी जेव्हापासून मला कांशीराम साहेब कळले, बाबासाहेबांच्या विचारधारेला सामोर नेण्याचं काम मान्यवर कांशीराम साहेबांनी केलं आणि कांशीराम साहेबांचा जो ध्यास होता त्या कांशीराम साहेबांना मी डोक्यात घेऊन बहुजन समाजातल्या जन्मलेल्या सर्व महापुरुषांना मी त्रिवान अभिवादन करतो. आणि माझं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की सब सर्व समाज, जाती धर्माचा पूर्ण जाती धर्म आणि समाज एकत्र येऊन बाबासाहेबांची विचारधारा, महापुरुषांची विचारधारा समोर नेण्याचं काम मी करत आहे.
अ, आजच्या काळामध्ये असं दिसतंय की बाबासाहेबांना किंवा कांशीरामजींना अ, जो जनता आहे, नवीन नवीन पिढी आहे, ते डोक्यावर घेऊन नाचतात, परंतु तुम्ही डोक्यामध्ये उतरवण्याचं काम करत आहे, याची प्रेरणा आपल्याला कुठनं मिळाली?
ज्यावेळेस एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मान्यवर कांशीराम साहेबांची जी सभा के पी ग्राउंडवरती होती तेव्हा माझे आजोबा शंकररावजी नाईक, आम्ही दोघे भाऊ त्या के पी गा मैदानावर का असुंतर पार्कच्या मैदानावर मान्यवर कांशीराम साहेबांना पहिल्यांदा आम्ही बघितलं आणि बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून बहुजन समाज पार्टी मला त्यावेळेस कळली आणि मी आम्ही बहुजन समाज पार्टीला विचारधारा समजून आम्ही बहुजन समाज पार्टीचं काम करत राहतो.
अ, काय वाटतं आपल्याला की आपण अशाच प्रकारे कधीपर्यंत अ, हे असे कार्यक्रम समोर चालवणार आहोत आणि नवीन पिढीला काय एक आपला उपदेश राहणार आहे या माध्यमातून?
असे कार्यक्रम जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत हा कार्यक्रम असाच आमच्या वेलसाखरा गावामध्ये भीम मेळाव्याच्या माध्यमातून स्वरूपातून आम्ही साजरा करूया आणि जनतेला एकत्र आवाहन करूया की जन जनतेने सुद्धा बाबासाहेबांचे आणि कांशीराम साहेबांची विचारधारा लक्षात घेऊन त्यांनी बहुजन समाज पार्टीच्या मान्यवर कांशीराम साहेबांच्या विचारधारे विचारधारेला आणि बहन मायावतीजींना डोक्यात धरून त्यां त्यांनाच सपोर्ट करायला स्वीकार करा.
जिवंत आहोत. विचारधारेचा स्वीकार करावा.
अ, काय सांगाल, हे जे कार्यक्रम आपले शशिकांत दादा करत आहेत, आपल्याला काय वाटतं? नाव सांग.
शशी दिलीप मी दिलीप कांबळे, बहुजन समाज पार्टी प्रभारी माजी. अं, माझे गाव मकरंदोकडा आहे. शशिकांत आणि संदीप हे जे माणसं आहेत, ह्या विधानसभेमध्ये नव्यानं जे रोपटं रोवलं ह्या शशिकांत मेश्राम आणि संदीप मेश्रामनी, असं वाटते की नवीन काहीतरी ह्या विधानसभेमध्ये घडलं, आ- परिवर्तन. आणि जे लोक जवळ नव्हते ते लोक आज जवळ आले. पण आता जे जे लोक जुने जे लोक आहेत त्यांना त्यांना असं वाटतंय की काही ठेवलं नाही, असं झालं तसं झालं, अशा असं बोलल्यानं काही होणार नाही. आ, माझं असं म्हणणं आहे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही बहिणजीच्या विचारधारा, कांशीराम साहेबाची विचारधारा, बाबासाहेबाची विचारधारा या विचारधारेसोबत या, तुमचा नक्कीच विजय होईल. बाबासाहेबांनी जे आपल्यासाठी केलं त्याचा तुमच्या वाया जाणार नाही, असं माझं म्हणणं आहे.
संदीप भाऊ.
अं, काय वाटतं तुम्हाला, जे शशीदादा संदीप दादा इथे कार्यक्रम करतात आहे तर याच्याने नवीन पिढी घडेल की काय वाटतं आपल्याला?
शशिकांत दादा मेश्रामचे जे हे कार्य आहे ते खरोखरच अभिमानास्पद कार्य आहे, कारण की अ, इथला जो सुशिक्षित वर्ग आहे किंवा जो युवा वर्ग आहे ते त्यांनी कुठेतरी पुढाकार घेऊन इथली जी या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये जी फुले शाहू आंबेडकरी चळवळ आहे ती चळवळ गतिमान करण्याकरता आणि अ, शेवटच्या घटकांपर्यंत या सं- संपूर्ण महामानवांचे विचार पोहोचवण्याकरता जी कांशीराम साहेबांनी आपल्या शेवटच्या क्षणापर्यंत अ, फुले शाहू आंबेडकरांचे विचार घराघरापर्यंत पोहोचवले, त्या विचारांना पुन्हा एकदा अ, भरारी, एकदा गती अ, देण्याकरता अ, अशा कार्यक्रमाची गरज आहे आणि भाऊनी ते कार्यक्रम अ, आपल्या कार्यातून ते दाखवून दिलेला आहे.
पण अं, मेश्राम बंधूंनी इथे हा जो कार्यक्रम राबविला आहे तर निव नवीन युवकांना हे एक प्रेरणादायी राहणार आहे की आज रात्र गेली की उद्याला जैसे तस होणार आहे, काय वाटतं आपल्याला?
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त आज ह्या वेलसाखरा गावामध्ये जे भीम मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, भीम मेळावा म्हणजे जय भीमचं जयघोष येतेच. आज गावखेड्यामध्ये दूषित मानसिकता, मनुवादी मानसिकता मोठ्या जोमाने काम करत आहे आणि या जे जयघोष आहे ते जयघोषाच्या माध्यमातून इच्छा मनुवादी मानसिकतेच्या विरोधात काम करत आहोत. म्हणजे जय भीम हा जो जयघोष आहे हा माना सन्मानाचा, स्वाभिमानाचा, न्यायाचं प्रतीक आहे. आपल्याला माहीत आहे, कोणी हिंदू असेल तर तो जय श्रीराम म्हणतो, कोणी ख्रिश्चन असेल तर प्रेज the Lord म्हणतो, कोणी मुसलमान असेल तो अस्सलाम वालेकुम म्हणतो, कोणी ख्रिश्चन असेल तर प्रेज the Lord म्हणतो आणि कोणी आदिवासी असेल तर तो जय सेवा म्हणतो. आणि प्रत्येक जाती धर्माचे स्लोगन आहेत, पण आम्ही ह्या मेळाव्याला जय भीम भीम मेळावा म्हणून नाव दिलं. म्हणजे जय भीम जे जे जयघोष आहे, इथच्या तळागाळातल्या माणसाला मान सन्मान, शिक्षण, आरक्षण आणि न्याय आणि खऱ्या अर्थानं भारतीय संविधानात मिळालेले अधिकार आणि त्याच निमित्ताने हे प्रजासत्ताक दिनाचं कार्य जनमानसापर्यंत पोहोचावं आणि गावखेड्यामध्ये जे दूषित मानसिकता पसरत आहे, आपल्याला माहीत आहे, इथे एका मालची गावामध्ये दूषित मानसिकतेच्या नावाखाली की त्या त्या माणसाचा छळ झाला, त्या परिवारावर आघात पोचला, त्याचं घर पाडलं गेलं, अशा मानसिकतेच्या विरोधात काम करण्यासाठी, अशा मानसिकतेच्यावर आघात करण्यासाठी, प्रहार करण्यासाठी अशा भीम मेळाव्याची गावोगावी जरूरत आहे. कारण का प्रबोधनाची गरज आहे. आम्ही आमच्या गावामध्ये ओबीसी समाजाला आणि ओबीसी समाज एस सी समाजाला शत्रू म्हणते आणि त्याला आज या खरं खरं खऱ्या अर्थानं अशा प्रबोधनाची गरज आहे. म्हणून असे भीम मेळाव्याचे कार्यक्रम गावात झाले पाहिजे आणि गावामध्ये मोठ्या प्रमाणात अशा माध्यमातून जनजागृती निर्माण होईल आणि जो ओबीसी आमचा बांधव आहे तो आम्हाला दुश्मन न समजता भाऊ समजून एकोप्याने भविष्यात काम करेल आणि बहुजन समाज खऱ्या अर्थानं या देशात घडेल अशा मेळाव्याच्या माध्यमातून मला हे वाटतं.
अ,
युवकांना प्रेरणादायी जरूर ठरेल जर नव नवयुवकांनी प्रजासत्ताक दिन या दिवसाचं महत्त्व जर त्यांना कळलं तर, कारण की आतापर्यंत या नवयुवकांना बाबासाहेबांनी या प्रजासत्ताक दिनासाठी किंवा संविधानासाठी काय केलं हेच माहीत नाही आणि त्याच्यामुळे प्रत्येक समाजामध्ये बाबासाहेब पोहोचू शकला नाही. जर हा बाबासाहेब या संविधानाच्या माध्यमातून जर प्रत्येक समाजामध्ये जर पोहोचला तर येणारी पिढी जी आहे, भविष्यातील तरुण पिढी, ही बाबासाहेबांच्या बद्दल श्रद्धा अर्पण करेल, त्यांच्या गुणगान गातील आणि नवीन मानवता हितासाठी कार्य करतील आणि असे जे दूषित भाव आहेत, जातीवादी भाव आहेत, हे समूळ नष्ट होतील. हे एवढंच माझं म्हणणं आहे.